Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नियुक्ती. शिवसेना शिंदे गट तुळजापूर तालुका प्रमुखपदी अमोल जाधव यांची नियुक्ती. तुळजापूर येथील रहिवासी तथा शिवसेना शिंदे गटाचे सक्रिय कार्यकर्ते अमोल शिवाजी राव जाधव यांची तुळजापूर विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या 108 गावांकरिता तुळजापूर तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. सदरील नियुक्ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे सह संपर्क प्रमुख भगवान देवकते यांच्या आदेशाने शिवसेनेचे सचिव संजय गोरे यांनी केली. ही नियुक्ती एक वर्षासाठी असून या काळात आपण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार आणि आनंद दिघे यांची शिकवण याचा आपण सक्रियपणे प्रचार प्रसार करून शिवसेना वाढवण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन कार्य करावे, असे नमूद करण्यात आले आहे. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सापत्निक वागणुकीला कंटाळून शिवसेना ठाकरे गटाला ठोकला होता रामराम. काही महिन्यापूर्वी अमोल जाधव यांनी साप्ताहिक वागणुकीला कंटाळून शिवसेना ठाकरे गटाला ठोकला होता रामराम. शिवसेना शिंदे गटात पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत मुंबई येथे शिवसेनेत घेतला होता प्रवेश. त्यांची दिनांक 8 जून रोजी तुळजापूर तालुका प्रमुखपदी अमोल जाधव यांची नियुक्ती. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.